आपण असं म्हणतो ना की 1 कोटी रुपयांसाठी जेवढी मेहनत आपण करत होतो त्याच्यामध्ये आता 2 कोटी मिळणार आहेत.
बरोबर.
आपल्या माणसाला जिंकताना बघायचं.
नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. निमित्त आहे, आज आपण आले आहोत Kon Honar crorepati या मालिकेच्या सेटवर आणि याच कार्यक्रमाचे होस्ट, ज्यांनी महाराष्ट्राच्या प्रत्येक घरामध्ये आपलं महत्त्वाचं स्थान मिळवलं आहे, एक सुंदर अभिनेते आणि तेवढेच तरुण तडफदार असं बोलायला मला खरंच आवडेल, सचिन खेडेकर सर आहेत.
<laughs> Thank you, thank you.
सर, कसं तुम्ही? Sir, आपण लगोलग गप्पाने सुरुवात करूया.
Yes,
ह्या वर्षाचं चौथं सीझन आहे हा.
करेक्ट.
आणि ह्या सीझनमध्ये दोन गोष्टी मला नाविन्य दिसतात, म्हणजे दोन हा आकडा खरंच खूप नाविन्याने येतो, ज्याच्यामध्ये 2 करोड आणि दुसरी संधी, दुप्पट म्हणजे दुसरी संधी, काय आहे नेमकं सर ते?
दुप्पट मनोरंजन. करेक्ट. म्हणजे आपण असं म्हणतो ना की 1 कोटी रुपयांसाठी जेवढी मेहनत आपण करत होतो त्याच्यामध्ये आता 2 कोटी मिळणार आहेत.
बरोबर.
आमच्या दृष्टीने प्रेक्षकांचं दुप्पट मनोरंजन होणार आहे.
होय.
आणि मला नेहमी असं वाटत राहिलं ना की आपण प्रत्येक वेळेला काही संधी आली ना की असं सावध होतो, जाऊ का नको जाऊ असं करतो. तर ह्यावेळी आमचं असं म्हणणं आहे की मागे राहायचं नाही, आपल्या माणसाला जिंकताना बघायचं आणि तो खरं तर हेतू आहे.
बरोबर.
आणि 2 आठवड्याचं आम्ही शूटिंग केलं आहे आणि ते खूप भारी झालं आहे आणि सगळे स्पर्धक असे छान खेळलेत आणि जिंकलेत.
हां हां. सर, आता जसं तुम्ही बोललात की प्रत्येक माणसाला असं पाहिजे की मागे राहिले ना पाहिजे.
करेक्ट,
आपल्या शोची ह्या वर्षीची टॅगलाईन सुद्धा तीच आहे की मागे राहायचं नाही.
करेक्ट.
तुम्ही आत्तापर्यंतच्या एवढ्या सगळ्या प्रवासामध्ये तुमच्याकडे किंवा तुमच्या ह्या सगळ्या अनुभवामध्ये असं कधी झालेलं आहे का की मी आता जर मागे राहिलो तर माझं पुढे काही होणार नाही, असं कधी सण वेळ आला?
अरे, असं खूप वेळ झालं आहे, असं खूप वेळ झालं आहे. मी जेव्हा नाटकात काम करायचो तेव्हा मला असं वाटायचं की टीव्हीवर काम केलं पाहिजे.
बरोबर.
मग मी टीव्हीवर काम करायला लागलो, मला वाटायचं की सिनेमात काम केलं पाहिजे. आणि प्रत्येक वेळेला ना संधी आल्यानंतर मी घाबरलो आहे. माध्यम बदलायचं आहे, पण आपण असं म्हणतो ना की एका माध्यमात नाही ना तर चांगलं चाललं आहे, कशाला जा, कोण कष्ट करा वगैरे.
बरोबर.
तर हा जो भाग आहे हा आपल्या, मी स्वभावाचा असं म्हणणार नाही, आपल्या मानसिकतेचा भाग आहे. आणि ही मानसिकता आपल्याला बदलली पाहिजे.
बरोबर.
प्रत्येक वेळेला नवीन गोष्ट आपल्याला काहीतरी शिकवूनच जाईल, चूक होईल, मिळणार नाही, पण आपण प्रयत्नच करत नाही त्या भीतीने. हे आपण बदललं पाहिजे मानसिकता म्हणून. हे माझ्या बाबतीत अनेक वेळेला घडलेलं आहे आणि जे लोकांच्या बाबतीत आता घडू नये.
घडू नये म्हणून आपली दुसरी संधी.
हो, येस.
सर, आपण मला खरंच हॉट सीटवर तुमच्यासोबत बसता आलं नाही, पण काही हरकत नाही, तुमच्या बाजूला उभा राहून मी इंटरव्ह्यू घेतोय, तेच खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
<laughs> No, no, thank you.
Sir, जाता तर तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो मी. आता 29 मेला Kon Honar crorepati पुन्हा प्रेक्षकांना भेटीला येतोय.
Correct.
तुम्ही काय सांगाल प्रेक्षकांना, काय यामध्ये त्यांना वेगळं बघायला भेटेल आणि त्यांना तुम्ही काय आव्हान कराल की त्यांनी हा का बघावा तेवढ्याच आवडीने?
29 मेपासून Kon Honar crorepatiचं नवीन पर्व सुरू होतं आहे आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्टमध्ये आता प्रत्येक एपिसोडमध्ये जो स्पर्धक आहे त्याचं बायोपिक तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजे त्याचं व्यक्तिचित्र आणि त्याचा खेळ असं दोन्ही मिळून एक काय म्हणतात त्याला, कोण होणारमधला जो कोण आहे तो मेन रोलमध्ये आहे आणि त्याला पाहताना तुम्हाला खूप छान वाटेल याची खात्री आहे.
नक्कीच सर, आम्हाला खरंच छान वाटेल. तुम्हाला सुद्धा पुन्हा बघून खरंच आवडेल.
Thank you,
पुढे सुद्धा आपण असेच भेटत राहू आणि खरंच खूप धन्यवाद प्रेक्षक आपल्या पत्रकार मित्रांसोबत Kon Honar crorepati हा गेम खेळल्याबद्दल.
thank you, thank you.
खरंच thank you.